पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला जे शिक्षक समायोजन होणार होते त्या संदर्भातला हा परिपत्रक आहे. हा महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालयाने काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयान्वये माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख सभा इतर यांनी दाखल याचिका क्रमांक चौपन्न छप्पन व दोन हजार पंचवीस मधील माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरायची सुधारित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन प्रक्रिया राब राबवून उर्वरित रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचाऱ्यांची यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारसह संचालनास सादर करण्यासाठी संचालनाचे पत्र दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अन्वये क्षेत्रीय अधिकाऱ्यांना कळवण्यात आले होते. बघा, माननीय संचालक साहेबांनी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एक परिपत्रक काढलं होतं की त्यामध्ये शिक्षक संच मान्यता ज्या शिक्षक समायोजनाची प्रक्रिया पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राबवणे आणि संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता मान्यतेनुसारच पाच डिसेंबरला पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला शिक्षक समायोजन होणार होते. मात्र शिक्षक संघटनेनं या ठिकाणी बघा, राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक केंद्रप्रमुख सभा व इतर यांनी दाखल याचिका केली होती आणि त्यांना निवेदनही दिले होते संचालक साहेबांना. त्या अनुसरून तथापि सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऑनलाईन संच मान्यतेबाबतची पोर्टलवरील कार्यवाही अंतिम टप्प्यात असल्याने, तसेच हे बरोबर आहे, आता सन दोन हजार पंचवीस सव्वीसची देखील प्रथम सत्र संपत प्रथम सत्र झालेलं आहे, द्वितीय सत्रात आपण पदार पदार्पण केलेलं आहे आणि सन दोन हजार पंचवीसच्या ऑनलाईन संच मान्यतेबाबतची देखील पोर्टलवर कार्यवाही अंतिम टप्प्यात असल्याने, तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राबवणे व सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणारे शिक्षक यांच्या समायोजनाची प्रक्रिया संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच पुनश्च करावी लागणार असल्याने पुन्हा पुन्हा समायोजन प्रक्रिया राबवण्याऐवजी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच बघा आता जी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला शिक्षकांची समायोजनाची प्रक्रिया होणार होती, त्यांचं या ठिकाणी म्हटलेलं आहे की पुन्हा पुन्हा परत आता दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यता पुन्हा राबवायची, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा समाजिक प्रक्रिया राबवण्याऐवजी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच समायोजन प्रक्रिया करणे योग्य होणार असल्याने शिक्षण संचालनालय माध्यमिक बघा या ठिकाणी शिक्षण संचालनालय यांनी माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक यांच्या स्तरावरून दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या निर्गमित झालेल्या अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन करण्याबाबतचे पत्राला स्थगिती देण्यात येत आहे. बघा, संचालक साहेबांनी जो वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जो परिपत्रक काढलं होतं की शिक्षक संच मान्यता सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार पाच डिसेंबरला शिक्षकांची समायोजन शिक्षकांचे समायोजन होणार होते, मात्र त्या ठिकाणी त्या पत्राला स्थगिती देण्यात येत आहेत. मात्र म्हणजेच पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला शिक्षकांचे समायोजन होणार होते, त्याला या ठिकाणी स्थगिती मिळालेली आहे, ते होणार नाही. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच बघा आता सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता सध्या सुरू आहे आणि याची दोन सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच विविध कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे. म्हणजे सध्या तरी शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेला या ठिकाणी स्थगिती मिळालेली आहे आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यता पूर्ण झाल्यानंतरच त्या विविध कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे. या ठिकाणी साहेबांची डिजिटल स्वाक्षरी आहे. म्हणजे जे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला शिक्षकांचे समायोजन होणार होते त्याला स्थगिती मिळालेली आहे आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यता पूर्ण झाल्यानंतरच ही समायोजनाची प्रक्रिया पार पडणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.